हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन, त्यानिमित्त तुम्हाला माझ्या व माझ्या परिवारातर्फे रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज अन्वीला राखी बांधणार आहे, कारण तिला भाऊ नाही आहे, त्यामुळे मीच बांधणार आहे.
हे बघ लाकी.
ती बांधाय राखी बांधायची म्हणून हट्टच करून बसली होती, म्हणून तिलासुद्धा राखी आणलेली आहे. आणखीन एक एक्स्ट्रा राखी आणलेली आहे, आईचे भाऊ आले तर म्हणून. तर आईचा एक भाऊ पुण्याला असतो, त्यांची मुलं इंजिनियर झालेली आहेत आणि एक भाऊ सांगावला असतो. जर ते आले तर त्यांच्यासाठी म्हणून एक राखी एक्स्ट्रा आणलेली आहे. चला तर मग आता अन्वीला राखी बांधून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे बघत राहा. अगं खाली बघ की सरळ, समोर बघ. हां हसू नको,
दिदी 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 अब्बा बाबा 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 बाबा.
हात पुढं कर बाळ.
हे नाही, हे
ती कुठली तर असू दे, दोन्ही पण सारख्याच आहेत.
ओके, मग हे हे हात
बांधायचं असते.
अगं बांध.
थांब ग,
आई माझ्या दोन दिवस झाले या हातात काहीच नाही, हो का नाही?
म्हणे
हात उलटा करून बांध की.
असं कर की,
आई मला पटकन बॉल खेळायला जायचे, पटकन कर, पटकन कर.
थांब जरा,
ह्याच्यात घाल, ह्याच्यात ह्याच्यात.
थांब ग जरा. बघू शकते अन्वीला राखी बांधलेली आहे. हा बघ आता पुढे बघ.
कशी वाटली राखी?
छान.
हा
त्याला कलर दे, कलर आहे.
थांब थांब जरा थांब. बघू शकता बाहेरचे वाळलेले कपडे काढलेले आहेत. आता हे गडी करून ठेवते व्यवस्थित सगळे. काही साड्या आहेत, साडे काही साड्या आहेत, गाऊन आहेत, ओढण्या आहेत माझ्या. ह्या गाड्या करून ठेवते, त्यानंतर भेटते तुम्हाला. बघू शकता इथं अन्वीचा टावेल, अन्वीचे कपडे, पॅन्टा, टी शर्ट घडी करून ठेवलेले आहेत. तिथं माझे गाऊन, पॅन्टा, टी शर्ट घडी करून ठेवलेले आहेत. आणि इथं माझ्या ओढण्या आहेत काही, ज्या की घडी करून ठेवलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही. तर आता हे सर्व कपाटात ठेवते. अन्वी आमची बॅट बॉल खेळते बघा, कशी खेळते बघा.
अगं ते.
संध्याकाळची वेळ आहे इथं, साधारण पाचची वेळ आहे. बघू शकता इथं दोन पक्षी आलेले आहेत मस्तपैकी. ह्या पक्ष्यांचं नाव मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय नक्कीच. पक्ष्यांचा आवाज पण वेगळा आहे जरा, कलर पण वेगळा आहे. मी याआधी कधी पाहिलेले आहेत हे पक्षी, इथं पहिल्यांदाच आलेले आहेत ते. बघू शकताय झाडावर घेतलेले, आत घेतलेलं आहे, कारण आवाज आला तर ते पक्षी उडून जातील म्हणून. तर मला काही या पक्ष्याची नावं माहीत नाहीत. निळसर राखाडी कलरचे पंख आहेत त्यांचे, बघू शकता इथं. आणि अंग निळसर काळ्या प्रकारचा आहे, बघू शकता इथं. आवाज पण या पक्ष्याचा खूप छान आहे. अचानक काय तर करण्यासाठी आले होते मी बेडरूममध्ये, ते पक्षी अचानक दिसले, कसला तर आवाज यालता म्हणून बघितलं तर हे पक्षी होते इथं. बघू शकता असे पक्षी होते दोन राखाडी कलरचे. तुम्हाला जर नाव माहीत असेल तर ह्या पक्ष्याचं मला सांगू शकताय कमेंट बॉक्समध्ये. बघू शकताय पक्षी आलेले आहेत अचानक झाडावर.
अशा प्रकारे दंगामस्ती करत होते, वर खाली झाडावर करत होते हे पक्षी, बघू शकताय. जर तुम्हाला कोणाला या पक्ष्यांचे नाव माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल आणि माझ्याही ज्ञानात भर पडेल. चला तर मग बघू शकता कसे पक्षी खाली बसलेले आहेत, ते दंगामस्ती करत आहेत, त्यांचं लक्षच नाही आहे कोणाकडं अजिबात. आणि पहिल्यांदा दिसलेले आहेत इथं, ह्याच्या आधी मध्ये असे पक्षी इथं दिसलेले नाहीत. बघू शकताय. आत्ता सुटून घेत घेतले मी सगळं, पक्षी उडून जातील म्हणून. तर तुम्हाला कसे वाटले आजचे पक्षी? तर तुम्हाला आजचा कसा वाटला छोटासा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, कमेंट पण करा, लाईक लाईक आणि share करा जास्तीत जास्त.
Thanks for watching. Bye bye.